नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
मोर चौकातील फुटलेले पाईपलाईन आणि रस्त्यांवरील खड्ड्यांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. शिवसेना मनसे एकत्र येणार, उद्धव आणि राज यांच्यात झाली गुप्त बैठक. तथाकथित संत राधे मॉ औरंगाबादचा मुक्काम आटोपून नांदेडात दाखल.
आता बातमीपत्र विस्ताराने.
काल रात्री मनसे अध्यक्ष राज ठाकरे व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात एक गुप्त बैठक पार पडली आहे. शिवसेना आणि मनसे दोस्तीचं नवं पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये मुंबईत शुक्रवारी रात्री एक गुप्त बैठक झाली आहे. या बैठकीमुळे चर्चेला उधाण आलं आहे. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महापालिका निवडणुकीसंदर्भात ही बैठक झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत टाळी वाजता वाजता राहिली. राज ठाकरेंनी स्वतःहून हात पुढे केला होता, तर उद्धव ठाकरेंनी मूक संमती दिली होती, पण जाहीरपणे ही मैत्री होऊ शकली नाही. येत्या ऑक्टोबरमध्ये कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर पालिका निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा टाळी वाजणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. शहरातील मोर चौकात जवळपास 2 महिन्यांपासून लिकेज झालेले पाणी संपूर्ण रस्त्यावर वाहत आहे. महिनाभरापूर्वी रस्त्याचे डागडुजीकरण झाले, मात्र रस्त्यावरील रेती गिट्टी हे सुद्धा उचलण्याचे कष्ट प्रशासनाला नको आहेत. शहरातील रिंग रोडवरील मोर चौकात गेल्या 2 महिन्यांपासून रस्त्यावर पाणी वाहत आहे. दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे, मात्र याकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. थोडंसं समोर गेलं तर त्या रस्त्याचं काम होऊन महिना आटोपला, पण रस्त्यावरचे खड्डे आणि कामाला लागलेले साहित्य गिट्टी वाळू जशास तसे रस्त्यावर आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेला अपघात होत आहेत. कालच MS 26 A 1884 या दुचाकीस्वाराचा गिट्टीवरून गाडी घसरल्याने अपघात झाला होता. मात्र याचं महानगरपालिका प्रशासनाला काय? आज शहरात सर्वत्र रस्त्यांची परिस्थिती अतिशय विचित्र आहे. जिकडे तिकडे खड्डे. याकडे लवकर प्रशासनाने लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर करावे अशी नागरिकांतून विनवणी होत आहे.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
कौटुंबिक छळाचा आरोप असल्याने विदेशात पळून जायच्या तयारीत असलेल्या तथाकथित राधेमाभोवती फास आवळला आहे. त्या मुंबईहून थेट औरंगाबादमधील हॉटेलमध्ये 3 दिवसाचा मुक्काम आटोपून आता नांदेडात दाखल झाल्या आहेत. कौटुंबिक छळाचा आरोप असलेल्या तथाकथित संत राधेमा 3 दिवसाचा औरंगाबाद मुक्काम आटोपून थेट नांदेडला पोहोचले आहेत. औरंगाबादमधील हॉटेलमध्ये पोलिसांकडून 2 तास चौकशी करण्यात आली. दरम्यान या चौकशीत पोलिसांना समाधानकारक उत्तरे मिळाल्याची माहिती आहे. मूळच्या पंजाबमधील असलेल्या राधेमा आज सकाळी नांदेडात पोहोचल्या. गुरुद्वाराचे दर्शन घेऊन त्या हॉटेल सिटी प्राईडमध्ये थांबल्या होत्या. मुंबईच्या बोरिवली येथील निक्की गुप्ता या महिलेने कौटुंबिक छळाचा आरोप करत राधेमा विरोधात मुंबई पोलिसांकडे गुन्हा नोंदविला आहे. या तक्रारीनंतर रोज रोजच नवीन खुलासे होत आहेत. मुंबईवरून गायब झालेल्या राधेमा औरंगाबाद व आता नांदेडामध्ये आहेत. चौकशीनंतर आरोप सिद्ध झाल्यास अटक निश्चित मानली जात आहे. युवा सेनेचे कार्यकर्ते खंडणीखोर, नागपुरातील व्यापाऱ्यांचं पोलिसांकडे गाऱ्हाणं. टॅबचं सोडा, नागरिकांना पाणी शौचालयासारख्या मूलभूत सुविधा कधी देणार? टॅब वाटपावरून शिवसेना राष्ट्रवादी आमने सामने. लातूरच्या शिवसैनिकांनी घातला महापालिका आयुक्तांना घेराव. मुंबईत मद्यधुंद अवस्थेत पोलिसांचा धिंगाणा, नागरिकांनी दिला चोप. निरंजन डावखरेंच्या नियुक्तीचा विरोध, कार्यकर्त्यांनी पेटवून घेण्याचा केला प्रयत्न. याकूब मेमनच्या दफनविधीसाठी होती दाऊदच्या वफादारांची फौज, मुंबई पोलिसांचा दावा. सुविचार पात्रता नाही म्हणून आपण परस्परांना भेटणे बंद केले तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना अज्ञातवासात जावे लागेल. रवींद्रनाथ टागोर.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
मोर चौकातील फुटलेले पाईपलाईन आणि रस्त्यांवरील खड्ड्यांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. शिवसेना मनसे एकत्र येणार, उद्धव आणि राज यांच्यात झाली गुप्त बैठक. तथाकथित संत राधेमा औरंगाबादचा मुक्काम आटोपून नांदेडात दाखल.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.